नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर स्वागत आहे. अं, सकाळपासून लेट ब्लॉग स्टार्ट करायचा करायचा पण राहून जात होतं काही ना काही कामामुळं, पण मी आत्ता आवर्जून मी सगळी कामं सोडली आणि पहिले ब्लॉग स्टार्ट केला. ब्लॉग सकाळी स्टार्ट केला पण मी पुढे काही घेतलंच नाही, विसरून गेले आणि डायरेक्ट मी आता रात्री हे शूट घेतेय. अं, निलेश मला सोडायला घरी येत आहेत, कारण की उद्या आम्हाला जायचंय पुण्यामध्ये, एंगेजमेंट आहे आणि निलेश येणार होते पण नेमका त्यांचा पेपर असल्यामुळं ते उद्या नाही येऊ शकत, म्हणून मग ते आत्ताच मला घरी सोडतायत, कारण की उद्या सकाळी आम्हाला दहा वाजता निघायचंय आणि शर्विशाचं पटपट आवरून होणार नाही माझ्या एकटीकडनं वगैरे, म्हणून मग ते मला आत्ता घरी सोडतायत.
तर मी काल रात्री मम्मीकडे आलेली आहे, कारण की आज कार्यक्रम आहे, आम्हाला जायचं आहे नरे आंबेगावला, एंगेजमेंट आहे, तर त्यासाठी निघायचं होतं दहा वाजता, आता अकरा वाजून गेलेले आहेत, उशीर झालाय. तर बारा साडेबाराचा एक कार्यक्रम आहे, तर आम्ही निघतोय आता. त्यांचा पेपर असल्यामुळे ह्यांचं कॅन्सल झालेलं आहे, म्हणून मग मी मम्मीकडे आली आहे. तर मग मम्मी, मी आणि बाबा आता निघालेलो आहेत. आता कॅब बुक केलेली आहे, उशीर झालाय. शर्विशा बघा रेडी झाले, आता पुढचं मी
आधीच उशीर झाला होता आणि त्यातही ट्रॅफिक, अरे देवा, रविवार म्हणल्यावर ट्रॅफिक तर असणारच. तर आम्हाला काहीच कळत नव्हतं की आम्ही टायमावर एंगेजमेंटला तिथं पोचतोय, हॉलवर नाही पोचते. सो let's go, बघू आपण टायमावर पोचतोय का नाही ते. चला. आणि त्यात परत अंकलचा फोन आला होता की तुम्ही निघालाय का नाही निघालाय, त्यामुळं आम्हाला काहीच कळत नव्हतं. आणि त्यात असं झालं होतं की आम्ही कॅब बुक करत होतो, फर्स्ट दोन कॅब आमच्या कॅन्सल झाल्या होत्या, त्यामुळं अजून लेट झाला आम्हाला पुढे जायला. आणि फायनली आम्ही पोचलो आहोत. तो चला आतमध्ये जाऊयात आपण, कार्यक्रम स्टार्ट झालाय का नाही ते पाहूत. आम्ही साडेबाराच्या दरम्यान पोचलो होतो आणि कार्यक्रम होता बाराचा. तर चला आपण आतमध्ये बघूयात. आणि बाहेर बघा मस्त असं डेकोरेशन केलं होतं, रांगोळ्या काढल्या होत्या. त्यानंतर इथं असा वेलकमिंगचा बोर्ड लावला होता. नंतर आम्ही वरती गेलो आणि असं मस्तपणे ना असं रुखवत सजवलेलं होतं. बघा किती मस्त आहे. हे जे गोल्डन कलरचे जे नेट लावलेले आहेत हे मुलीकडचे मुलाला देणार आहेत आणि हे जे पिंक कलरचं आहे हे मुलाकडचे मुलीला देणार होते. बघा किती मस्त असं छान रुखवत सजवलेलं आहे. आणि तिथे गेल्यावर आम्हाला असं समजलं की आम्ही ऑन टाइम आहोत, की कोणीच आलेलं नाही, मोजकेच लोक आले होते. आणि नवरा मुलगा तर अजून आला पण नव्हता. आणि नवरी मुलीची एंट्री आम्ही यायच्या फक्त दोन मिनिटं आधी झाली होती आणि ती आमच्या घराच्या समोरच राहायला होती आधी. आणि इथं त्यांचं फोटोशूट चालू झालं होतं. त्यानंतर इथं गेम स्टार्ट झाले होते एन्जॉयमेंट म्हणून.
चलेगा चलेगा, चलो इन ये आंटी जी से पूछती हूँ, ठीक है? हम अभी आपको पूछूं, आपको और सलमान खान का क्या रिलेशन है?
नहीं, सलमान खान हूँ।
देखो पीछे से सलमान खान क्या बात कर रहे हैं. मैंने बोला है आज जो भी आपको जवाब देना है वो झूठ देना है. झूठ बोलेगा तो वो नहीं काटेगा आपको.
Rower.
Lower rower.
Upper rower, lower rower, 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 rower.
खूप वेगवेगळे गेम घेतले, खूप मज्जा आली, छान वाटलं. तिथं शर्विशा सुद्धा खूप एन्जॉय करत होती. तर मी जास्त शर्विशाचे व्हिडिओ शूट नाही घेता आले मला, कारण की नंतर नंतर तिला भूक लागली, मग झोपायचं असं तिचं चालू होतं. पण ती झोपली नाही होतं कार्यक्रमात अख्ख्या पूर्ण, कारण की ती गाडीत झोपली होती तेवढंच. तर फक्त तिला बाबांकडे जायचं होतं आणि तिला बाबांसोबतच राहून एन्जॉय करायचा होता. त्यानंतर इकडं नवरी मुलीची आणि नवऱ्या मुलाची एंट्री होणार होती दोघांची, तर त्यासाठी पाहुणे लोक यायला स्टार्ट झाले होते आणि ऑलमोस्ट सगळेजण आले होते. आणि इकडे दोघांची एंट्री होत होती आणि तिथं त्यांचं डिस्कशन चाललं होतं, कदाचित ते डान्स करणार होते, त्यामुळे कोण कुठं उभं राहणार असं चालू होतं. आणि दोघांची एंट्री खूप मस्त झाली. त्यानंतर इथं आता आचल डान्स करते आणि आचलनं खूप मस्त डान्स केला. मी सॉंग्स नाही लावत आहेत, पुढे सुद्धा खूप गाणी गाण्यांवर सगळ्यांनी डान्स केले, पण मी सॉंग्स नाही लावत आहे कारण की कॉपीराईट लागल म्हणून. हे बघा किती मस्त असा डान्स केलेला आहे. आणि ह्याच्यानंतर ह्याच्या आधी ह्या डान्सच्या आधी त्या दोघांची भटजीकडनं पूजा वगैरे झाली आणि त्याचं मला शॉर्ट्स नाही घेता आले कारण की शर्विशा झोपली होती. आणि त्यानंतर मग मुलाच्या बहीण भावानं, नंतर आचलच्या मैत्रिणींना, मग इथं आचलनं डान्स केले वगैरे. आणि इकडं मग गेम चालू झाला होता, दोघां एकमेकांना किती ओळखतात असं, त्यावर ते गेम स्टार्ट झाला होता आणि खूप एन्जॉय केला इथं सुद्धा. त्यानंतर इकडं त्यांची रिंग सेरेमनी स्टार्ट झाली होती, अंगठी घालण्याचा कार्यक्रम. इथं पहिले फोटोशूट्स वगैरे झाले आणि त्यानंतर मग आचलनं आकाशला अंगठी घातली, आकाशनं आचलला अंगठी घातली आणि नंतर दोघांचा डान्स झाला. खूप क्यूट दिसत होते आणि खूप मस्त डान्स केला दोघांनी सुद्धा. आणि आकाशचा आज बर्थडे सुद्धा होता, त्यामुळे इथं फर्स्ट आकाशचा बर्थडेचा केक कट करून त्यानंतर एंगेजमेंटचा केक कट केला. त्यानंतर आम्ही जेवलो आणि घरी यायला निघालो. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि शर्विशा सुद्धा कशी दिसत होती हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. हे बघा, शर्विशाला गाडीत बसायचं म्हणलं की ती खूप एन्जॉय करते आणि तिला गाडी म्हणजे सुचत नाही काय करावं आणि काय नाही, खूप मज्जा येते तिला गाडीत बसायला. तर रात्री मला निलेश घ्यायला आले होते आणि इथं मी आता निघते. तर ब्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून साईडच्या बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.